दर्या राजाला पावसाळ्यात लय मोठं तुफान असते, म्हणून आमच्या कोली लोकांच्या बोटी बंद. बोक्षीला जाऊन कोणी कमवतीन तर बोक्षी पण सरकारने बंद केलेली आहे. आमचे कोली लोकांचं पोट पाणी ज्याच्यावर चालते तेच तुम्ही बंद करता. उद्याला आम्हाला काय खावाची गरज असली, आमच्या बोटींना काय झालं, आम्हाला भरपाई एक रुपयाची देत नाही. मी असं नाही बोलले शेतकऱ्यांना तुम्ही सगळं देता, पण आमच्या कोली लोकांचा पण विचार करा सरकार जरा. आमच्या कोली लोकांच्या आवऱ्या बोटींच्या बोटी वाहूनशी जातात, कौरं भरमसाठ आमचं नुकसान होत आहे. आम्हाला नुकसानीची भरपाई कव दिली तुम्ही? नाही दिली ना. मग आमचा धंदा बंद पारायला तुम्ही नोटिसा पाठविता, तारीख देता ना आम्हाला, ये तारीख आहे, याच तारखेला बोटी गेल्या पाहिजे, याच तारखेला बंद झाल्या पाहिजे, नाही तर फाईन मारता. मग जशी फाईन मारताना जर आमचे कोणाचं नुकसान झालं तर तेव्हा आमचे कोली लोकांसाठी तुम्ही नुकसान भरपाईचा पण दावा दिला पाहिजे.